जगाच्या पाठीवरती कुठेही जा, बिग बॉस गाजवलं ते सूरज चव्हाण, शार्क टँक गाजवलं ते आमच्या भाऊने.
हॉलीवुड, बॉलीवुड, टॉलीवुड और उसके बाद में आता है हमारा मॉलीवुड और मैं हूं मालेगांव से जुगाड़ू कमलेश.
मी ज्यावेळेस विद्यार्थ्यांसाठी आवाज उठवतोय ना, काही कॉलेजेसनी माझ्यावरती म्हणजे केसेस टाकणं, डेफेमेशनचे हे करणं, म्हणजे मी कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन कॅन्सल करण्यासाठी सपोर्ट केला, त्या कॉलेजवाल्यांचे धंदे बसले म्हणून लिटरली त्यांनी केसेस टाकण्याचा विचार केले, डेफेमेशन ही प्रवृत्ती खूप चुकीची आहे.
आणि माझं म्हणणं पण आपल्या पोरांसाठी लढायचं कोणी? कोण लढणार? कोणीतरी पाहिजे लढण्यासाठी आपल्या पोरांसाठी. जे शेतकऱ्यांचे पोरं आहे, ज्यांच्याकडे अरे त्यांचे वडील, त्यांच्याकडे फी नसते भरायला. मी स्वतः माझ्याकडे फी नसायची कधी कधी. म्हणजे ठीक आहे, मी शेतकरी, आता शेतकऱ्याचं काय महिने मंथली इन्कम नाहीये, ओके. कधी कधी फी नसते, लिटरली फी नसल्यामुळे कधी कधी पोरांना हाकलून दिलं जातं, पेपरला बसून दिलं जात नाही.
पेपरला बसून देत नाही, सबमिशन करून देत नाही.
हा, आणि तोच पोऱ्या आयुष्यात जर काही करतो, तेच कॉलेज त्या पोराला सांगता की हा अल्युमिनाय विद्यार्थी.
आमचा अल्युमिनाय हा आमचा पॅकेज घेऊन
माझं एकच म्हणणं आहे की बाबा रे, त्या विद्यार्थ्याला त्यावेळी सपोर्ट करा, त्याला गरज आहे तुमच्या सपोर्टची. जे कॉलेजेस आहे, माझं ते एकच सांगता की सपोर्ट करा त्या पोरांना, त्यांना त्या लेवल पर्यंत घेऊन जा, ऑटोमॅटिकली ते तुमचं नाव घेतील. जसं मी जेवढ ज्या ज्या लोकांनी मला सपोर्ट केला ना, मी प्रत्येक याच्यात त्यांचं नाव घेतो. ज्या ज्या मित्रांनी मला सपोर्ट केलाय, ज्या ज्या कॉलेजच्या मॅडमांनी सपोर्ट केलाय, ज्या सरांनी सपोर्ट केलाय, मी त्यांचा खूप ऋणी, म्हणजे मी त्यांचे खूप आभार मानतो की ह्या लोकांमुळे आज मी इथे आहे.
बरोबर.
पण ज्या लोकांनी त्रास दिलाय ना, ते लोक समोर जरी आले ना, तरी मी त्यांच्याशी बोलत नाही.